या ठिकाणी सर्वांना नमस्कार, महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण समाज कल्याण भरतीचं जे काही तुमचे हॉलतिकीट आलेले आहे, कालपासून हॉलतिकीट तुम्हाला भेटतायत, गृहपाल असेल, निरीक्षक असेल आणि इतर पदं, त्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर आज चर्चा करणार आहोत, ती म्हणजे Negative Marking. Negative Marking आहे का, आहे तर कसे आहे, मग कशा पद्धतीने पेपर सोडवायचा, बदललेलं जे आता आपलं ते टाइम बाउंड आहे त्यानुसार पेपर कसा सोडवायचा यावर आपण चर्चा करणार आहोत. महाशिवरात्री निमित्त अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला सगळ्याच बॅचेसवर सूट आहे. समाज कल्याणच्या आता इथे आपण एक 20 दिवसाची आणि एक 30 दिवसाची असे दोन बॅचेस हे केले आहे. ज्यांचं शेवटच्या दिवशी म्हणजे शेवटचे 5-10 दिवस पेपर आहेत त्यांनी 30 दिवसाची आणि इतरांनी 20 दिवसाची बॅच जॉईन करता येईल. सगळा अभ्यासक्रम आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला नोट्स भेटणार आहेत, सगळ्या रिव्हिजनसाठीच्या सगळ्या नोट्स भेटणार आहेत आणि तुम्हाला यामध्ये टेस्ट पेपर सुद्धा भेटणार आहेत. ओके, दोन्ही बाबी, टेस्ट पेपरमध्ये 5 फुल टेस्ट पेपर मी देणार आहे आणि इतर सगळं तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायचं आहे Negative Marking काय आहे, कशा पद्धतीने तुम्ही सामोरं जाणार आहात आणि चांगला स्कोअर मिळवणार आहात. बघा, तुमचं जे हॉलतिकीट आहे ना त्यामध्ये तुम्हाला हा उल्लेख दिसेल. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन काय त्यावर मी आधी बोलतो. सोडवलेल्या प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 0.5 गुणांचं ऋणात्मक गुण असेल. बघा भानगड काय, मुख्य सेविकेचं आणि याचं सेम आहे. बरेच जण कन्फ्युज झाले, मास्तर लोकही कन्फ्युज झाले. खरं सांगतो, मी 15 वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहे, MPSC वगैरे आम्ही तिकडे बघतोय. काय वाटलं बघा, तुमचा मुद्दा काय आहे, तुम्हाला 100 प्रश्न आहे, तुम्हाला जो पेपर द्यायचा आहे 100 प्रश्न आहे, 200 गुण आहे, बरोबर. एक प्रश्न जो आहे एका प्रश्नाला तुम्हाला 2 गुण आहेत. ओके, इथपर्यंत कळतंय. आता यांचं म्हणणं काय आहे, एक प्रश्न जर राईट आला तर तुम्हाला 2 गुण भेटणार, पण तो प्रश्न जर चुकला तर तुमचा 0.5 गुण कमी होणार, तुमचा कमी होणार. ओके, आता इथे जर आता बघा एका प्रश्नाला गुण किती भेटणार होते, 2. चुकल्यामुळे तुमचे कमी किती होणार आहे, अर्धा गुण. 2चे अर्धा म्हणजे किती टक्के असं जर तुम्हाला विचारलं तर 25% येतं. किती, 25%. किती, 25% म्हणजे 1/4. Negative Marking समजून घ्या. आता काही जण काय होत आहेत, शिक्षक लोक काही ठिकाणी सांगतायत 0.50 कमी होणार आहे किंवा म्हणजे 50% कमी होणार आहे गुण, असं काही ठिकाणी चुकीचे उल्लेख येत आहेत. 50% नाही कमी होणार आहे गुण, गुण 25% कमी होणार आहे, पण गुण 0.50 म्हणजे अर्धा गुण कमी होणार आहे. आता मग याच्यामध्ये भानगड काय होती बघा, तुम्ही म्हणाल आम्ही किती रिस्क घ्यावी, मुद्दा तोय, रिस्क किती घ्यायची. आम्हाला काही प्रश्नांची उत्तर येतच नाही. समजा तुम्ही आता सोडवले, तुम्हाला काय होणार आहे, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला 4 पार्टमध्ये या ठिकाणी हा पेपर असणार आहे, बरोबर. 4 पार्टमध्ये म्हणजे part A, part B, part C आणि पार्ट डी. प्रत्येकमध्ये काय असणार आहे मग ते 25-25 प्रश्न असणार आहे. फक्त ते 25 आधीच्या सारखे नसणार की मराठीचे 25 इंग्लिशचे 25 तसं नसणार आहे. त्याच्यामध्ये काही मराठीचे इंग्लिशचे असे 5 5 6 6 6 आणि 1 7 असं ते असणार आहे, 25 प्रश्नांचं विभाजन. आता तुम्ही या पहिल्या त्या वेळेमध्ये तुमचा जो टायमिंग आहे त्या वेळेमध्ये तुम्हाला फक्त याच पार्टमधले प्रश्न सोडवता येतील. याच्यामध्ये तुम्ही आधी मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK आधी मागं काही कुठेही सोडवा, हे याचा टायमिंग संपला की नंतरच पुढे जाता येईल या पार्ट बी कडे, त्याचा संपला की नंतरच पुढे जातील. म्हणजे तुम्हाला इथलच्या इथे ठरवायचं आहे की बाबा 25 पैकी म्हणजे 20 तर मला माहिती आहे, 100% माहिती, किंवा मला 15चं 100% उत्तर येते, पण 10 मध्ये मी कन्फ्युज आहे. मग या 10 पैकी मला वाटतंय बाबा 5 असे आहे की ज्याच्यामध्ये मला आहे ना 2 तर मी कट केले, काय केले, एलिमिनेट केले, कट केले मी दोन ऑप्शन, म्हणजे 5 प्रश्न असे ज्याच्यात मला माहिती आहे की या 2 पैकी एक 100% बरोबर असणार आहे, मग तिथे टोला मारू शकतो का? तर येस, तुम्ही ती रिस्क घेऊ शकता. पण 5 असे आहे की ज्याच्यामध्ये मला आहे ना माहीतच नाही फायनल उत्तर कोणतं आहे, मी कटही नाही करू शकत एक एक कट करता येते पण 3 मध्ये कन्फ्युज आहे, त्याला तुम्हाला काहीच टच करायचं नाही या ठिकाणी. पण 5 मध्ये तुम्हाला वाटतं की नाही 2 ऑप्शन, याचं ऑप्शन 1 ऑप्शन 2 मध्ये मी कन्फ्युज आहे, 3 आणि 4 मी कट केले, हे येऊ शकत नाही, मला माहिती आहे 2, या दोन्ही पैकी एक येऊ शकतं, मला आता टोला मारावा लागेल, मारू की नको मारू, 0.5 गुण माझे कटणार आहेत. बघा तुम्ही मारू शकतात का तेही सांगतो, त्याच्यामागचं लॉजिक सांगतो. बघा तुम्ही 5 प्रश्न आहे, प्रश्न 1, प्रश्न 2, प्रश्न 3, प्रश्न 4, प्रश्न 5, हे 5च्या 5 प्रश्न जर तुम्ही सोडून दिले तर तुमचं 10 मार्क्स तुमचे डायरेक्टली कमीच होत आहेत, बरोबर, सरळ सरळ 10 मार्क्स कमी होत आहेत. पण तुम्हाला माहिती आहे 5 पैकी तुम्ही 2-2 मध्ये कन्फ्युज आहात, तुमचे 5 मधले ना हा एक चुकला, हा एक चुकला आणि हा एक चुकला, 5 टोले मारले तुम्ही, त्याच्यातले 3 चुकले आणि 2 बरोबर आले. समजा आपण एक संभाव्यता लक्षात घेऊ का 5चे आपण हे करू शकतो, समजा अंदाजे मारू शकतो, ते सांगतोय मी. 3 कटले, 3चे 0.5 गुणिले 3 जर बघितलं तुम्ही तर तुमचे किती मार्क्स कट झाले हो, 1.5 मार्क्स तुमचे कट झाले, बरोबर, 1.5 मार्क कटला तुमचा. पण 2 बरोबर आले, याचे 2 आणि याचे 2, तुमचे इथे 4 मार्क्स आले. किती आले? 4 मार्क्स आले. तुमचा फायदा कितीचा होतोय? 4 वजा 1.5चा फायदा तुमचा होतोय, म्हणजे तुमचे 2.5 गुण तरी तुम्हाला भेटतायत. आणि इथे एका गुणांची किंमत काय आहे ते नंतर तुम्हाला कळेल जेव्हा निकाल लागेल तेव्हा. तुम्ही म्हटले की चला माझे 3 4 चुकले समजा 4, तर मग तुम्ही तोट्यात जाऊ शकता. 4 चुकले तुमचे अर्ध्या अर्ध्याने 2 गुण गेले आणि एक बरोबर आलाय हा 2, म्हणजे बघा तुम्ही 5चे टोले मारले ना, 5चे टोले मारले, 5 मधला एक जरी बरोबर आला तरी तुम्हाला ना फायदा ना तोटा आहे. पण इथे जर तुमचं समजा याच्यामध्ये 3 बरोबर आले, काय तुमचे 2 चुकले आणि 3 जर बरोबर आले तर बघा तुमचा फायदा किती होतोय. 2 चुकले समजा तुम्ही टोले मारले 2, 2 चुकले, तुमचा 1 मार्क कमी झाला 2 चुकल्यामुळे, पण 3 बरोबर आल्यामुळे तुमचे 6 मार्क आले, म्हणजे तुमचा 5 मार्काचा सरळ सरळ फायदा या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला थोडी रिस्क घ्यावीच लागणार आहे. हा, पण तुम्ही म्हटले मला 5च्या 5 मधलं काहीच माहित नव्हतं, तरीही मी जर टोले मारत असेल तर मग थोडी जास्त रिस्क आहे. पण 2 मध्ये कन्फ्युज असाल तर 100% त्याला अटेंड करायचंच आहे, तुमचा फायदाच होणार आहे हे लक्षात घ्या. मी फक्त तेवढं सांगण्यासाठी इथे आलोय, इतर सगळ्या बाबींवर मी बोललेलो आहे. तुम्हाला ज्यांना टेस्ट पेपर पाहिजे आहेत त्यांनी या नंबरला मेसेज करा. डेमो बघा, मी तुम्हाला इथे जवळपास 150 पेपर दिलेले आहे, पण याच्यामधले ते 5 फुल पेपर फार महत्वाचे आणि टॉपिक वाईज मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK चे पेपर फार महत्वाचे. हा नंबर, या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता समाज कल्याणचे डेमो टेस्ट पेपर पाहिजे म्हणून, किंवा ज्यांना फक्त नोट्स पाहिजे त्यांनी नोट्ससाठी मेसेज करा, तुम्हाला त्याचे डिटेल्स मिळतील, QR code मिळेल, तुम्ही त्यावर पेमेंट करून मिळवू शकता. आणि जे बॅचला प्रवेश घेणार आहे त्यांना डेली 10 PMचा लाईव्ह सेशन भेटेल, एक रेकॉर्डेड सेशन दररोज अपलोड होईल नवीन, आणि आधीचे सगळे लेक्चर्स भेटतील, नोट्स आणि टेस्ट पेपर सगळे या बॅचमध्येच भेटेल. आणि फीस एकदम कमी केली आहे, महाशिवरात्री निमित्त मला वाटतं ऑफर आहे, त्याच्यात तुम्हाला खूप सारं म्हणजे कमी याच्यात भेटणार आहे. चला जॉईन होऊन जा, अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या. तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. थांबूया, Negative Marking चा विषय क्लोज होणार असं मला वाटतं, त्यात तुम्हाला शंका राहणार नाही. धन्यवाद.